नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, ईव्हिएम मशिन बद्दल पुन्हा एकदा देशाचं वातावरण तापवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. ईव्हिएम मशिन ही या लोकसभा निवडणुकीत अग्निदिव्यातून बाहेर पडली की काय असं वाटत असताना आता पुन्हा एकदा याच मशीनवरून देशातलं राजकीय वातावरण तंग होणार आहे. खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये भाजपपेक्षा विरोधकांना ईव्हिएम मशीनद्वारे झालेल्या मतदानाचा फायदा झाला आणि त्यामुळे सुरुवातीला म्हणजे मतमोजणी झाल्यावर, निकाल लागल्यावर कोणीही ईव्हीएमच्या विरोधात आवाज उठवला गेला. मला आश्चर्य त्याच गोष्टीचं वाटलं की असं काय एकदम झालं. तसं बघायला गेलं तर विरोधी पक्ष काही सत्तेत आलेले नाही. काँग्रेसच्या जागा जेमतेम 100 आहेत. अर्थात राहुल गांधी त्याला विक्टरीची साईन दाखवतायत ही गोष्ट वेगळी, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे भाजप काही सत्तेतून बाहेर गेलेली नाही किंवा भाजपला सत्तेतून बाहेर काढण्यात विरोधक अपयशी ठरले. अशा वेळेस ईव्हीएम बाबत का गोंधळ झाला नाही? 2014 पासून आपण सातत्याने हे बघतोय की जिथे जिथे बीजेपी किंवा भाजप विजयी होते तिथे तिथे विरोधक या ईव्हीएम मशीनचा विषय काढतात आणि त्यावरून रान उठवतात. आता मित्रांनो 2024 ला भाजप सत्तेतच आहे, विरोधकांना बऱ्याच जागा मिळाल्या, म्हणजे फार नाही पण मागच्या वेळेपेक्षा बऱ्याच जागा मिळाल्या. असं असताना ईव्हीएम मशिन बद्दल कोण का बोलत? ईव्हीएम मशिन हॅक झाली किंवा भाजपने ईव्हीएम मशिन हॅक केली असं का बोलत नाही? अर्थात त्याचं कारण कदाचित ते असावं की भाजपच्या तुलनेत जरी विरोधकांना जागा कमी मिळाल्या असल्या तरी 2019च्या तुलनेत विरोधकांना जास्त जागा मिळाल्या आणि त्यामुळे विरोधक खुश आहेत. पण मुद्दा तेवढाच नाही आहे मित्रांनो, मुद्दा तेवढाच नाही. या ईव्हीएम मशिन बाबत टेस्लाचे सीईओ एलन मस्क यांनी एक खळबळजनक आरोप केलेला आहे. एलन मस्क म्हणाले की ही ईव्हीएम मशिन हॅक करता येते, असं कोणतंही तंत्रज्ञान नाहीये की जे हॅक करता येत नाही, असं कोणतंही इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञान नाही की जे हॅक करता येत नाही, त्यामुळे ही ईव्हीएम मशिन हॅक करता येऊ शकते, येते.
मास्क यांच्या या विधानाला फार मोठा अर्थ आहे मित्रांनो, कारण ज्या वेळेस भारतात लोकसभेच्या निवडणुका होत्या आणि निकालाची वेळ होती तेव्हा हे मास्क चीनला गेले होते आणि चीनच्या दौऱ्यावर होते. चीन हा भारताचा शत्रू राष्ट्र, तिथे हे एलन मस्क होते. आता मुद्दा असा आहे, जर एलन मस्क म्हणतात की ही ईव्हिएम मशिन हॅक करता येऊ शकते, आतापर्यंत निवडणूक आयोगाने हे वारंवार सांगितलंय, इतकंच नाही तर चार चौघात या मशीन मांडून की कोणी या आणि हॅक करून दाखवा असं आव्हानही दिलेलं आहे, पण कोणालाही ईव्हिएम मशिन हॅक करता आलेली नाहीये. हेही तितकंच सत्य आहे. प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलेलं आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील या ईव्हिएम मशिन बाबत सकारात्मक निर्णय दिलेला आहे. असं असताना मित्रांनो, एलन मस्क म्हणतात तर प्रश्न असा निर्माण होतो की हा एलन मस्क आणि भारत यांचा संबंध काय? एलन मस्क हा जगातला एक सुप्रसिद्ध आणि सगळ्यात श्रीमंत असलेला व्यक्ती आहे, व्यावसायिक आहे. पण मित्रांनो, त्याला अद्याप भारतात पाय रोवता आलेले नाहीयेत, हे आपण विचारात घेतलं पाहिजे. भारत आता जगातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे. या एलॉन मस्कला भारतात पाय रोवता आलेले नाहीयेत, कारण भारतात त्याला कॉम्पिटिशन म्हणून अदानी आणि अंबानी आहेत. अदानी आणि अंबानी हे उद्योगपती एलन मस्क यांना कॉम्पिटिशन आहेत आणि त्यामुळे एलन मस्क यांना भारतात पाय रोवता आलेले नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर अदानी आणि अंबानी यांनी जागतिक पातळीवर देखील एलन मस्क यांना अनेक ठिकाणी आव्हान दिलेलं. आणि या सगळ्याची गोळाबेरीज जर तुम्ही केली तर तुमच्या लक्षात येईल की या एलन मस्क यांना भारतात पाय रोवायचे आहेत त्यावेळेस भारतात असे मित्र पक्ष म्हणजे मित्र राजकीय पक्ष निर्माण करायचे असू शकतात. आता अदानी आणि अंबानी बद्दल कोण सातत्याने बोलतंय हे काही मी वेगळं सांगायला. अदानीने अमकं केलं, अंबानीने अमकं केलं, तुम्ही जो पैसा खर्च करता तो कुठे जातो? ते अदानींच्या पॉकेटमध्ये जातो. हे आपण सातत्याने ऐकतोय.
आणि हे लक्ष केलं जात आहे असं अदानी यांना, अंबानी यांना लक्ष केलं जात असताना मित्रांनो, हेच अदानी आणि अंबानी आव्हान कोणाला आहेत? एलन मस्क यांना आव्हान. मग माझ्या मनात एक शंका निर्माण होते जी मी इथे मांडतो. एलन मस्क म्हणतात की ईव्हिएम मशिन हॅक केली जाऊ शकते आणि मतमोजणीच्या किंवा निवडणुकीच्या दरम्यान ते असतात कुठे? चीन या शत्रू राष्ट्रात. भारतात निकाल लागतो, रायबरेलीतून थम्पिंग मेजॉरिटीने राहुल गांधी जिंकतात. वायनाड आपण सोडून देऊ, तिथे मुस्लिमांची मतं आहेत. रायबरेलीत अचानक का एवढं मोठं मताधिक्य मिळतं? विरोधकांना मताधिक्य मिळतं पण सत्तेत येऊ शकत नाही. का मित्रांनो? कारण एक गोष्ट निश्चित आहे की जे ओपिनियन पोल किंवा एक्झिट पोल आले होते त्यात भाजपला 330-350 जागा दाखवल्या होत्या. आणि अशा वेळेस जर एकदम विरोधक सत्तेत आले तर काहीतरी गडबड आहे हे जनतेच्या नजरेत येऊ शकतं. मग अशा वेळेस सत्तेत आणायचं नाही, पण त्याच्या काटावर कुठेतरी नेऊन ठेवायचं किंवा जवळपास न्यायचं, एक सक्षम बनवायचं, जेणेकरून अदानी आणि अंबानींना भारतात रोखता येईल आणि आपल्याला भारतात प्रवेश मिळेल, अशी तर रणनीती नसेल. मंडळी, काहीही होऊ शकतं. आणि आता एक एक गोष्टी ज्या पुढे येत चाललेल्या आहेत त्याच्यावरून हे अधिकाधिक गडद होत चाललेलं. या सगळ्या मागे एलन मस्क असू शकतात, कारण तेच सांगतायत ईव्हिएम मशिन हॅक होऊ शकते. सगळ्यांनी सांगितलं, अगदी कोर्टानेही सांगितलं ईव्हिएम मशिन हॅक होऊ शकत नाही, त्याच्यामध्ये ब्लूटूथ नाही किंवा अजून काही टेक्नॉलॉजी नाही ज्यांनी कनेक्टिव्हिटी होईल, ती हॅक होऊ शकत नाही. पण तरीही एलन मस्क म्हणतात हॅक होऊ शकते. काय आहे हा? आगामी काळात देशात अस्थिरतेचं वातावरण निर्माण करायचं आहे आणि अशा अस्थिरतेच्या वातावरणात मस्क यांना आपलं व्यावसायिक घोडं भारतात दमडवायचं आहे. मंडळी, रात्र वैऱ्याची आहे. एक एक गोष्टी ज्या आतापर्यंत लपून राहिलेल्या आहेत त्या हळूहळू पुढे येत आहेत. सोरेन यांचं नाव या अगोदर किती जणांनी ऐकलं होतं, पण आता ते सर्वसामान्यांच्या तोंडीही आहे.
आणि त्यामध्ये एलन मस्क पुढे येत आहेत. निश्चित काहीतरी गडबड आहे आणि ही गडबड काय आहे येणारा काळ आपल्याला निश्चित सांगणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.